नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासमोर सादर करणार आहे माझी एक कविता आणि कवितेचं नाव आहे पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. कवितेचं नाव आहे पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. एरे एरे पावसा तुला देतो पैसा, हे गाणं पावसात. एरे एरे पावसा तुला देतो पैसा, हे गाणं पावसात उड्या मारून गावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. पहिला पाऊस आणि पसरलेला मातीचा गंध, पहिला पाऊस आणि पसरलेला मातीचा गंध घ्यावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. पडणाऱ्या पावसात पावसाच्या धारा, पडणाऱ्या पावसात पावसाच्या धारा झेलावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. पावसाची रिमझिम त्यात क्रिकेट खो खो कबड्डी, पावसाची रिमझिम त्यात क्रिकेट खो खो कबड्डी हे खेळ खेळावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. अंगणात मातीचे बांध घालून पाणी अडवून, अंगणात मातीचे बांध घालून पाणी अडवून त्यात कागदी होडी सोडावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. गेलेले दिवस राहिलेल्या आठवणी, गेलेले दिवस राहिलेल्या आठवणी पुन्हा तसे जगावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. पुन्हा एकदा पावसात भिजावेसे वाटतंय. धन्यवाद. ही कविता तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.